तुमचा?
अक्षय उत्तम थोरात,
अक्षय उत्तम थोरात. गाव कोणतं?
वीरगाव,
वीरगाव, तालुका वैजापूरून येथून आलेले आहे.
वैजापूर.
कोण आई आहे का तुमच्या?
हो, आई आहे.
अजून कोण आलेले तुमच्या सोबत?
नाही.
तुम्ही दोघं जण आलेले आहे. अं, काय शिक्षण तुमचं?
बी कॉम झालेलं आहे.
बी कॉम झाले. काय करता सध्या आता?
सध्या भावाच्या जिनिंगवर जातो, म्हणजे तिची कॉटन इंडस्ट्री त्याच्यावर.
त्याच्यावर का?
हो.
बरं बरं. आणि किती भाऊ बहीण तुम्ही?
एकटाच आहे मी आणि एक बहीण आहे.
बहिणीचं लग्न झालं?
लग्न झालेलं आहे.
बरं बरं. आणि अं, पाच एकर जमीन ना?
पाच एकर जमीन आहे.
घर स्वतःचं?
स्वतःच घर आहे.
स्लॅबचं, पत्र्याचं?
स्लॅब स्लॅबचं घर आहे.
स्लॅबचं घर आहे. बरं बरं. वडील काय करतात?
वडील शे- शेती करतो.
शेती करतात. आणि तुम्ही जिनिंगवर कामाला जाता?
जिनिंगवर जातो आणि शेती पण बघतो दोन्ही.
शेती पण बघतो. बरं. काय पेमेंट आहे तिथं?
तिथं पंधरा एक हजार रुपये देत होतो.
बरं बरं. काय अपेक्षा आहे ताई तुम्हाला, कशी सून पाहिजे?
कशी नाही, फक्त भाकरी घातल्या पाहिजे.
<laughs> तर तीच अपेक्षा आहे आज.
दुसरं काही नाही. भाकरीची आम्ही सगळं बाहेर नाही, आम्ही बाहेरच करून घेतो. एमपी कोण सगळं एमपी कोण करून घेतो आम्ही सगळं.
हा, असं काय हे हे उचलून घ्या.
आमच्याकडे एमपी राहते.
एम पीचे लोक राहते.
हा, आमच्याकडे एमपीचे राहते, आम्ही एमपी कोणच करून घेतो.
हम्म, हम्म.
फक्त घरातलं करायचं.
हम्म. बस स्वयंपाक पाणी करायचा आणि बस टीव्ही पाहत बसायचं, तिनं काय नाही केलं चालेल ना?
घरातलं. हा, चालन घरातलं.
बस बस. आणि आजकाल तेवढी अपेक्षा केली तर जमत ताई बरं का.
नाही, तेवढ्याच बरं का, तेवढीच अपेक्षा आहे आपली, दुसरी नाही.
हा. तुमचं तेच आहे ना, कारण काय सुना आजच्या सुना पहिल्यासारख्या नाही, नाजूक अं, आलेल्या आता.
नाही नाही, फक्त देवधर्म करणारी पाहिजे ना, भाकरी घालणारी पाहिजे. आपल्याला देवाचं जास्त, महादेवाचं, मोठ्याच्या आईचं जास्त हे.
हा हा. देवाचे येडे का देवाचे करते आज मुलीला महिला मंडळीमध्ये ते असतात गुणधर्माचे स्त्रीमध्ये कोणत्या देवाची पूजा अर्चा हे असतात ते.
नाही, आपला महादेव, मोठ्याची आई लय बघते आपल्याला.
हा, सगळे देव त्यांच्याकडे, महिला मंडळाकडे दे- दिलेले देव. पुरुष वर्गाला वेळ राहत नाही, कामधंदा राहतो. या देवीची आरती, त्या देवीची हे पूजा करायची, याचा उपवास धरायचा, त्याचा ते करायचं. महिला मंडळामध्ये एक श्रद्धा असते आणि हा हा नाही नाही जमत ना, पण तसं पाहिजे कसं.
नाही, काही काही ना ते पण नाही जमत आता, पण नाही जमत. आमच्या शेजारी एक बाई आहे, तिच्या दारात तुळस नाही.
हम्म जाऊ व्हिडिओ मध्ये नको तू कोणाचं यायला.
म्हणजे असं.
आपलं आपलं.
हा, तर अं, ज्याचे त्याचे कर्म ज्याचे त्याच्याजवळ. हा, पण अं, चांगलं येड देवाचं करणं चांगलं आहे.
हा,
हा, आणि तुम्हाला धार्मिक कुटुंबातली मुलगी पाहिजे, बाकी काही मोठी अपेक्षा नाही.
धार्मिक कुटुंबात. बा काहीच नाही, गरिबाची असलीच चालेल.
गरिबाची असेल ते लग्न वनडेत केलं तरी चालेल, हाऊस आहे लग्नाची मोठी.
हा, नाही, आपली अपेक्षा आपण नाही वाटलं तर आपण करू ना.
हा, आपण स्वतः खर्च करून आपली हाऊस करू.
हा, स्वतः करून आम्ही मोठा करू.
हम्म हम्म.
आपल्या आपल्या मनाला जर वाटलं तर, आपल्या मनाला वाटलं तर आपण करू ना घेऊ मोठं.
हा हा हा, गरीब जरी असेल मुलीचे आई वडील तर आपण आपली हाऊस.
नाही, आम्ही करून आणू मोठं.
हा हा. ह्या ताईचा एकुलता एक मुलगा आहे.
अं, पाच एकर जमीन आहे, जिनिंगमध्ये सर्व्हिसला आहे, विहीर आहे, स्लॅबचं घर आहे आणि काहीच अपेक्षा नाही.
ये रे.
फक्त काय आहे, जीव लावणारी, आपलं अं, सासूला बी आईसारखं प्रेम देणारी सून अपेक्षित आहे. तिनं काम केलं नाही केलं तरी चालन, अं, फक्त एक आपलं म्हणून सांभाळ करणारी अशी त्यांना सून अपेक्षित आहे. लेकीप्रमाणे त्याही त्यांना जीव लावतील आणि फक्त धार्मिक कुटुंबातली असावी अशी एक अपेक्षा आहे. आणि खाणारी असन तर बाहेर तिच्या क- घरी खाल्लं तरी चालेल ना?
हा चालत.
फक्त इथं त्यांच्या घरात आ?
ते खातो ना, ते खातो.
मुलगा खातो का? मग काय दोघं जण करून देणार आहे
दोघं बाहेर जाते ना हॉटेल. नाही, महादेवाच आहे माहेर करेल.
तुम्हाला देवाचं महादेवाचं. तुम्ही बाहेर बाहेर खायचं, घरात खाणं चालणार नाही.
स्थापना आहे महादेव.
हा, म्हणजे बस काय अडचण, दोघं खात असले मग काय अडचण, गुपचूप.
महादेव स्थापना आहे महादेव. हा, दोघं खाते.
हा चालेल ना. असं जर कोणी असेल तर तुम्हाला सांगू, तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्याहत्तर बावीस छप्पन.
चालेल, ही माहिती युट्यूबला इंस्टाला टाकतो, ज्यांना आवडली ते डायरेक्ट कॉल करतील. हा, आणि मुलाचा नंबर दिला. तसं ज्यांना मा- अधिक माहितीसाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी.